दोन्ही पायांमध्ये फोल्ड करा, बटरफ्लाय पोझिशनमध्ये पाय ठेवा, त्यामध्ये व्हील्स ठेवा, दोन्ही हात वरती घ्या आणि व्हील्सला वरती घ्या, उचला किंवा दोन्ही नाही हा व्हील्स नो नो नो, दोन्ही हात व्हील्सवरती ठेवायचं आहे, पुढे मागे करायचं आहे. येस, जेणेकरून इनर थाईजला स्ट्रेचिंग झाली पाहिजे, प्रॉपर करायचं आहे.
काउंटिंग घ्या. 1 2 3 back, 4 5 back, 6. Stretching उद्या दोन्ही दंडाच्या मध्यभागी मानेला पुश करायचं आहे. ही काउंटिंग स्लोलीच घ्यायचं आहे आपल्याला. 7 स्ट्रेचिंगवरती फोकस करायचा आहे. येस, पाठीचा कणा सरळ स्ट्रेट ठेवायचा आहे. पाठीचा कणा, येस, मागे कुब्बड बिलकुल काढायचं नाही आहे. स्लोली सावकाश फुल स्ट्रेच करायचं आहे. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. मानवरती अपोजिट होल्डिंग. ज्यांनाही थायरॉईडचा त्रास आहे ही स्टेप्स तुम्ही फॉलो करू शकता. नसेल तुम्हाला मानेचे फॅट जास्त आहे तरीही स्टेप्स फॉलो करू शकता, कारण हनुवटीच्या खाली फुल स्ट्रेचिंग झाली पाहिजे. आता व्हील्स डोक्याच्या मागून घ्या वरती. येस, स्ट्रेच करा. 1 2 3 4 5. रिलॅक्स. सावकाश व्हील्स, हळुवारपणे व्हील्स आता उचलायचं आहे दोन्ही पंजाच्या मागे. आधी तुम्ही वज्रासनामध्ये बसून घ्या, यानंतर व्हील्स पाठीमागे ठेवा. हळूहळू जितकं तुम्हाला बॅलन्स करता येतं तितकं तुम्ही करा. मागे स्ट्रेचिंग करा, जेणेकरून तुमच्या पाठीचा कण्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले पाहिजे. पाठदुखी कमी होते याने प्रॉपर करण्याचा प्रयत्न करा. दोन्ही हात वरती घ्या, हळूहळू बॅलन्स सांभाळून तुमचे पूर्ण पाठीचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातील आणि खूप बेटर वाटतं, खूप छान वाटतं. समजा आपल्याकडे घरच्या घरी करत असताना ही वस्तू नसेल, तुमच्याकडे व्हील्स नसेल, नो प्रॉब्लेम, मोठा तक्क्या ठेवा. तेही नसेल तुमच्याकडे, स्टीलचे डबे तर प्रत्येकाकडे असतात, डब्बा ठेवू शकता खाली आणि आपण त्यावरती आपला पाठीचा कणा ठेवू शकतो आणि प्रॉपर स्ट्रेचिंग होते.
आता फ्रंटला स्ट्रेचिंग करा. 1 2 3 4 5. रिलॅक्स. रिपीट करा परत एक वेळेस. रिपीट घ्या. दोन्ही हात मागे ठेवा. येस, फुल स्ट्रेच करा. परत हळूवारपणे हळूहळू मागे जा. त्यानंतर हळूवारपणे श्वास सोडत समोर झुका. येस, ज्याच्याकडे व्हील्स नाही आहे तुम्ही हात मागे पण ठेवू शकता. सावकाश फ्रंटला या. सावकाश या. स्ट्रेचिंग झाल्यानंतर सावकाश या. Good. Relax.